रंगों से रंग जाएंगे।
देवाचा मॅचिंग
हां, असं
हा, परकर देवीचा.
झालं.
हा,
हे परकी घागरा पूर्ण सेट झाला. आले मी आता आश्रमात. आधी देवाचे जे कपडे ते चेक करायचं आहे. इकडं कुठला तरी ग्रुप आला आहे मुलींचा भेटण्यासाठी. ऊन खूप कडक आहे, खूप म्हणजे खूपच कडक आहे. आता आले मी आश्रमात. आज ह्यांनाही घाई आहे, मलाही घाई आहे. मी वेगवेगळं करू की त्याच्यासोबतच ठेवू? आता हे बघा, येते लक्षामध्ये, कळेल तुम्हाला.
परफेक्ट.
हां, काय कमी जास्त वाटायला लागले, लेस बीस नाही आहे तर.
खूपच आहे जलाराम बापाचं.
हां, हे जलाराम बापाचं हां वेगळंच करूया.
हां, हे असं म्हणजे दिसेल हे गणपतीचं छोटं
हां, ते गणपतीचं आहे, ते दाखवावं लागले. काय माहिती कसं ह्यांचे ब्लाऊज ते ड्रेस ते शिवायचे आहेत, अजून मी काय शिवलेलं नाही आहे. ह्याला लेस नाही आहे. हा कपडा कसा मीटर बो बोलल्या तुम्ही? मी त्या व्हिडिओमध्ये चारशे की पाचशे सांगितले.
असं लक्षात नाही माझ्याही आता.
हां, त्यावेळेस तुम्ही मला बोलल्या होत्या.
यावेळी दहावं वर्ष आहे म्हणून मला एकदम बेस्ट करायचं होतं. हे शिकायचं
हां, शे ह्याचं म्हणजे दहा दहा वर्ष झाले मंदिराला. हां, ते पण तुम्ही दुसऱ्या मंदिराचं पण दिलं होतं ना, त्याचं पण आणलं मी शिवून तेवढं.
हां,
आता फक्त रा ती ह्याची ओढणी एक राहिली.
देवीची.
हां, ह्याची त्या दे दे देवीची त्याच्या ओढणी.
हो हो.
हां, तो बघा घागरा, बघूया काय रिप्लाय देतात ते बघूया.
हे बघ देवीचं परकर,
असं
नवीन ड्रेस उमेला तुझं.
हा हा, छान.
छान आहे.
हे बघ, हे पोपटी तू मागं.
असा आहे हा देवाचा मॅचिंग
हां, असं
हा, परकर देवीचा.
झालं.
हा,
हे फरक त्यांनी जसं सांगितलं तसं शिवले.
हा, बाबा घाला.
तुझा तर आहे तर अरे तुझं तुझं हे पिशवीत ठेवून द्या वेगळे करतो आधीच ब्लाऊज
हा, वेगवेगळे करूया आपण त्याच्या ह्याच्यामध्ये. हा, ब्लाऊज शिवलेत ना सगळ्याचे त्याचे त्याच्या त्याचा ह्याचा ब्लाऊज वेगळा आहे. थांबा थांबा, ह्याचा ब्लाऊज वेगळा आहे.
घेतला. हां हां,
इकडं इकडं हे असं वेगळं ठेवलेलं सेट लक्षात येईल त्यांच्या.
हो, मी आणि त्यांच्या लक्षात आहे. हे मी वेगळं करते तिथे.
हां, ओके, तुम्ही वेगळे का. हे मी त्याच्या त्याच्यासोबत तसं ठेवलं मी म्हणजे.
हां, तिथे मग हरकत नाही, आता त्यांना माहिती आहे ना.
हां, म्हणजे हे असं ह्याच्यासोबत हे ठेवू ह्याच्यामध्ये चालेल.
हां हां, तिथे
हे प्लेन असल्यामुळे ह्याला असतं.
खूप छान झाली. सुंदर, खूप सुंदर, एकदम छान, एकदम.
खरंच आ आवडलं
हे हे ब्लाऊज ठेवले सगळे.
आज खूप. हां हां, त्याचे हे कसे आहेत, कशाचे आहेत हे? ह्याचं
हे हे तीन तर लक्ष्मण आहे. सीताचं कुठलं वेगळं तुम्हाला आठवतं?
हे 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 एक मिनिट, तो ब्लाऊज हे हा आहे सीताचा, तो खालचा. आणि हे हे हा जलाराम बापाचा.
आणि जलाराम बापा.
हां, मला ते सांगा हेच होत नव्हतं जलाराम बापाचं सांगा. तुमचा फोन असतोय, घ्या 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 घ्या.
हो नाही.
मनीषाताईंना फोन आला आणि हे फोन सारखे येतात, म्हणजे मी जेवढ्यांदा जाते तिथं काही कामानिमित्त तर त्यांना ते काम करत करत फोनसुद्धा सगळ्यांचे अटेंड करतात. कोणी नवीन येणार असतं किंवा काही द्यायचं असतं किंवा आश्रमाबाबतीत कुठलं काम असतं किंवा आश्रमात जे असतात त्यांना ॲडमिट केलं, औषध असेल, काहीही असेल तर ह्या कामासोबतसुद्धा त्या कंटिन्यू काम करतात. त्यामुळे त्या प्रचंड बिझी असतात. तुम्हाला कधीही भेट द्यायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती सुद्धा त्यांचा जो नंबर दिला तिथं मेसेज दिला तर ते आवर्जून तुम्हाला रिप्लाय करतील. आणि त्या एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये इतक्या छान प्रेमाने बोलतात. आणि हे जे तुम्हाला मी मटेरियल म्हणजे दाखवलं ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये, ते सगळे ड्रेसेस आहेत. ड्रेसेस पण मी तुम्हाला दाखवलेत. पूर्ण प्लेनमध्ये मरून आणि त्याला काट गोल्डन असं मिक्स सांगितलं.
हां, असं थोडंसं. हां,
ते सीता ते सेट द्या त्यांना. हे घ्या काय काय म्हणताय?
उर्मिला, हे देवी तिला सांग उर्मिला, हे देवीचे वेगळे घेऊन जा.
हां ते घ्या. त्याची फक्त ओढणी राहिली आहे, ब्लाऊज सगळं झालं.
हां,
आणि नाही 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 ओढणी मिळेल.
ते मिळेल आपल्याला एकोणीस आधी का मग गोल्डन टाक. अच्छा,
हां आता ह्याच्यात बघा सगळे तर सेट झाले. हे बघून घ्या एकदा सेट. हा कशाचा आहे? हे रामाचं सीताचं काय कोणाचं, हे लक्ष्मणाचं, हे ह्याला ओढणी आहे. आणि ही त्याचं ओढणी.
जलाराम बापाचे फुल
हां ते हे हे बघा ह्याचा हा नाही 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 ते जलाराम बापूचं प्लेन आहे ना अंगावरचं घातलेला, म्हणले ते सेम करण्यापेक्षा त्याच्यात कुठंच आलं नव्हतं ना असं मध्ये, म्हणून म्हणले ती आयडिया केली मी.
आणि हे सीताजीचं का? अच्छा, ते केलं ते. अच्छा, मस्त वा, छान वाटलं. आणि सीताजीची
ही अशीच आहे त्यांची ओढणी. हां
नाही, हे जलाराम बापाचं, सीताजीची वेगळी नाही.
मग ही तशी तशी घातली आहे ती मोठी घातलेली आहे.
दुपट्टा आहे, नुसतं दुपट्टा आहे, असाच आहे, असंच आहे, नुसतं खांद्यावर टाकलं.
कसं आहे? हा मग सीताचं कसं पाहिजे असं
हा, ते ह्याने चूक केलंय ते. हा
आम्ही केले.
झालंय.
हा, मी ते सीताजीचं आहे ना, हे जलाराम
ओके ओके ओके
हा इकडं आणि इकडचं घालून दिला
बापाचं म्हणजे ते बरोबर आहे का?
झालंय ना.
बरं झालं. हे सीताजी, हे सीता, हे सीताचं.
हां ते प्लेन घेतलं. हा मग हे जलाराम बापाचा पूर्ण सेट झाला. हा हा सीताचा ब्लाऊज, हे घागरा पूर्ण सेट झाला. त्याच्यामध्ये काय राहिलं बघा, ह्याच्यामध्ये ही हे हां ह्याच्यामध्ये बघा
नाही नाही, ते झालं, गणपती झालं.
हार झाला.
तो ह्याचा ब्लाऊज आहे आणि हे ह्याची ओढणी आहे.
हनुमानजीचं नुसतं धोतर असतं हे, हनुमानजीचं आहे.
असं आहे का? ओके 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 मग झालं.
हे हे आहे.
हे म्हणजे झाले ना पूर्ण सेट तर.
झालं झालं झालं. हनुमानला वरती काही नाही ना, नुसतं आपण ते समोरचं मंदिरात.
हां कुठे आहे हनुमानचं हे? ओके तिथलं आहे.
हा,
हां म्हणजे कुणाचं काहीच गडबड नाही ना आता.
नाही नाही, अरे दूर आहे.
हां फक्त ना हे मला वाटतं वेलक्रो जे लावायचं आहे ना ते द्या, कारण त्यांनी टेलरांनी लावलं होतं व्यवस्थित नव्हतं लावलेलं.
हां,
हे फक्त ह्याला वेलक्रो लावायचं आहे. आणि जलाराम बापाचं कुठं आहे? हां ह्याला ह्याला जलाराम बापाचं मागे कसं घालतात?
नाही, असं साईडून घालतो का ब्लाऊज पीस असं मध्ये ब्लाऊज
दोरा नाही ना, हे दोरा नाही.
आता काढू नका, ओके ओके.
थोडं
ह्याला नाडीच आहे आणि ह्याला नाडी नाही आहे, कारण ह्याचं मी वेलक्रो लावणार होते.
आता याला काय याची आहे ना लागले.
वेलक्रोनी कपडा खराब झाला. हा, आणि ह्याला पण ह्याला वेलक्रो लावावं लागेल. हा, फक्त हे दोन मला वाटतं परत घेऊन जावं. हे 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 बाकी सगळे तयार आहे. म्हणजे ते वेलक्रोनी कपडा खराब होतोय ना.
पांढरं चालेल का? काय पांढरं चालेल?
चला, अशा प्रकारे सगळं झालं. हे पिशवीत टाकू ताई?
हां चालेल. हे त्याच्या बॅगेत टाक.
कुठलं उर्मिला?
हे काही बॅग मग असेल तर हे देवाचे वेगळे ठेवले जुने. हा हे आणि हे आम्ही आत्ता पिशवीत ठेवतो,
हा, आणि नवीन पण व्यवस्थित. हा, तशात ठेवा.
चालेल.
काय आवडले का?
हो, छान आहे ना, सगळंच छान आहे.
खूपच छान आहे.
काय माहिती.
हे घेऊन गेले ते का मापाला?
हा, ते मापाला त्याच आल्या होत्या घेऊन.
हा.
हे तिकडचे, हे तिकडे घ्यायचंय ताई.
म्हणलं हा ड्रेस
हे तिकडे घे.
हा चालेल. हा एवढं ह्याच्यामध्ये आणि ह्याचं दिलंय आता फक्त हे आणि तिची ओढणी.
तुझ्या मापाचे घेतले ना भांडे,
हा हा,
हे कपाटावरच ठेवले आता.
आणि ते पण सगळे भरा त्याच्यामध्ये.
ते त्याचं ते केस हे लागेल बुधवारी, मंगळवारी लागेल.
हे आता आपला परवा लागेल ना?
हे फक्त एखाद्या चांगल्या कवरमध्ये ठेवून देतो
त्याला सर त्याला पिशवी ते.
आपण तिकडचं बघतो.
हां चालेल चालेल. होळी होती त्याची आदल्या दिवशी हे सगळ्या जणी येऊन इथे होळी साजरे करत होते. आणि अगदी आता तुम्ही पाहिला असेल म्हणून तर आधी भजन ते आदल्या आलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता किती मस्त त्या भजन करतात आणि त्यांच्यासोबत सगळेजण हे भजन करतात.
हम रंगों से रंग जाएंगे मेरे कृष्णा, हम रंगों से रंग जाएंगे.
मी छोटासा क्लिप पाहिला घेतला आहे शूटमध्ये, तर पहा नक्की.
सिंदूरा ले आएंगे मेरे मोहना, हम होली में गाएंगे मेरे मोहना, हम रंगों से रंग जाएंगे मेरे मोहना. कुंडल तो मेरे रंग गए हैं, झुमके तो मेरे रंग गए हैं, ले आएंगे मेरे मोहना, हम होली में गाएंगे मेरे मोहना, हम रंगों में रंग जाएंगे मेरे मोहना.
माला तो मेरी रंग गई है, गजरा ले आएंगे मेरे मोहना, हम होली में गाएंगे मेरे मोहना, हम रंगों से रंग जाएंगे मेरे मोहना, चूड़ियां तो मेरी रंग गई है, कंगना तो मेरे रंग गए हैं, मेहंदी ले आएंगे मेरे कान्हा, हम होली में गाएंगे मेरे मोहना।
मैं हिंदी में ट्राई करूँगी वो करने को, गुजराती मराठी में।
हाँ हाँ हाँ।
दसवां साल है और पूरे दिन का सुबह साढ़े दस से साढ़े बारह अभिषेक आरती है, एक से दो अढ़ाई बजे तक भंडारा है, फिर तीन से छः साढ़े छः तक धून, गरबा, भजन, शाम की आरती। वो भी टाइम प्रसाद के लिए नक्की आ जाओ।
बुधवार
उन्नीस उन्नीस तारीख, एकोणीस ना?
उन्नीस तारीख।
एक से दो बुधवार, रंग पंचमी।
हाँ हाँ
हाँ, सबको तुम्हारे ग्रुप में मैं हिंदी टाइप करके आज देती हूँ, तो सबको बोलना। हाँ? शर्मा मत, जोर में बोल.
कह रही है हम भी आएंगे.
क्यों नहीं आएंगे?
वही तो, हम भी आएंगे ऐसा।
क्यों
बोल रही है हम भी आएंगे.
हम भी आएंगे? बोला हम नहीं, मेरे कान गए हैं. नहीं, सबको ही आना है, जिनको बोलना सबको बोला.
आपका गाना शूट किया, मैं ऐसे पूरा गाना वीडियो डाल दूंगी. अच्छा है आपका आवाज़, बताए ना, इनका आवाज़ बहुत ऐसा हेवी अच्छा लग रहा था.
अरे सब एक से एक बढ़ के है.
<laughs> चले क्या
बस बस, ये आपका थोड़ा होता है.
चला <laughs>
गले मिलते हैं होली के बाद. हैप्पी होली.
चले. आम्हाला दुसऱ्याकडे जायचं होतं, मनीषाताईंना पण जायचं होतं. तर मी, मनीषाताई, त्यांचे मिस्टर आता निघालो पालघर मार्केटला. तिथून काहीतरी त्यांना थोडंफार वस्तू घ्यायचेत, त्यानंतर ते त्यांच्या कामासाठी पुढे जाणार आहेत. खूप म्हणजे खूप अशा व्यस्त असतात आणि इतकं ते छान सगळ्या पद्धतीने आश्रम सांभाळतात. तुम्ही पाहत असतील तर तुम्हाला नक्की भेट द्यायचं असेल तर तुम्ही एकोणीस तारखेला आश्रमाच्या इथे येऊ शकता. त्या दिवशी ही पूजा आहे, नक्की या, सगळ्यांना आमंत्रण आहे. आवाज बंद होता आत्ता मार्केटला त्या उतरल्या, भजनाचं झालं, मी दुसऱ्या ठिकाणी चालले. बापरे, आज आवाजच नव्हता त्यांचा, मला बोलायला पण जमत नव्हतं त्यांच्याशी. आज खूप थकल्या त्या. Thank you, कारण आम्हाला आणलं उन्हामध्ये, आमचे कामं झाले आणि मला जिथं काम आहे तिथं पण सोडलं. खरंच खरंच thank you.
Okay, done.
चला, डोकं खा डोकं खाल्लं?
Thank you, तुमको thank you. तुम्ही इकडे सेवा देता. हा,
हे ना व्हिडिओ मध्ये टाकणार.
नाही नाही, असं चांगलं वाटतं उलट असं बोलणारे.
मला बोलतात बरं वाटतंय असं बोललं तर वेळ कटतंय म्हणून.
हा, मग माहित नाही पडत.
हा. आणि बघा डोकं खाल्लं का म्हणल्यावर परत हा पण बोलतो हा मला.
ते तर मस्करी.
नाही चालेल चालेल चला.
हे पोचू का तुम्हाला?
का नाही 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 अरे एवढी नाही नाही एवढी पिशवी एवढी नाही सेवा करायची मग नाही पिशवी नाही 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 नाही
हे घेऊ? तुम्ही एवढी सेवा करता तर कमी आहे.
हा मॅडम, कोटक काय म्हणते?
चालेल चालेल.
ओके, चला बाय.
कोटक कोटक कोटक.
काय म्हणताय? ओके. ए माहिती विचारतात आश्रमाचं. किती आहे? पालघरला आहे, पालघरला आनंद वृद्धाश्रम, शिरगाव शिरगाव.
हा, ते वृद्धाश्रम ना?
हा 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 तिथून.
कोटक नाही, नाव काय तिचं? मनीषा, मनीषा.
अं, मनीषा का त्यांनाच भेटून आले ते ते नाही नाही इथे मी भेटायला आले एका ना, पण ते आश्रमाचं काम करते मी पण त्यांच्यासोबत येतो.
तुम्ही इथे राहता? तुम्ही पण तिकडे असते का?
नाही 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 मी कामा म्हणजे मदत करते. अच्छा Okay okay.
अच्छा. मी येतो का, मी दर गुरुवारी येतो.
असं का? मी काहीतरी शिलाईचं ह्याचं त्याचं असं ह्याचं.
माझ्या भावाने धरतो गांधी एकशे दोन नंबर राहतो खाली.
हो हो असं का? ठीक आहे, चालेल चालेल चला thank you. ते पाहिलं त्याने गाडीचं नाव पाहिलं, त्याच्यावरती आनंद वृद्धाश्रम लिहिलं आहे, त्यामुळे ते विचारले ते जातात असं. तर त्यांना काय सांगायचं, आपण काम करतोय की तिथं राहतोय असं म्हणून मी थोडंफारच मदत करते. गाडीवरती नाव आहे त्यामुळे त्याने विचारलं. चला मी जिथे आले तिथं वाट बघत असते माझ्या मैत्रिणी, धरून कुटणार आहेत सगळे कामं घेऊन येतेस एकटी, कधी काय निवांत येत नाहीस. मला ते जमणारच नाही, हे मलाही माहिती, हे तुम्हालाही माहिती. चालेल चला आजचा व्हिडिओ इथं संपते. भेटू आपण लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये.